नमस्कार, आपण पाहताय TheKonkanNews. तक्षशिला बौद्ध सेवा मंडळ सेक्टर पंधरा घरकुल बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे एकावन्न, भारतीय बौद्ध महासभा खारघर, घरकुल मित्र मंडळ घरकुल खारघर यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान गौरव दिन शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता घरकुल गार्डन प्रवेशद्वार, घरकुल सेक्टर पंधरा, खारघर, नवी मुंबई या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे विशेष अतिथी शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील उपस्थित होते. या निमित्ताने कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते संविधान विश्लेषक, सत्यशोधक युवा समाज प्रबोधनकार, मुंबई उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट रोशन पाटील यांनी भारतीय संविधान या विषयावर परखड मत व्यक्त करत उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच ॲडव्होकेट अरुण सुरवाडे, प्राध्यापक गौतम सोनकांबळे, तथागत विहाराचे प्राध्यापक मिलिंद ठोकळे यांनीही भारतीय संविधान गौरव दिनानिमित्त आपले विचार व्यक्त केले. सुरेश वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात प्रास्ताविक एकनाथ ढंगारे, सूत्रसंचालन प्रवीण कदम यांनी केले. यावेळी तक्षशिला संस्थापक अध्यक्ष डी एस भाटे, दादाराव आठवले, बौद्धजन पंचायत समिती अध्यक्ष एम डी सोनवणे, घरकुल मित्र मंडळ पदाधिकारी धनराज सुरवसे, सेक्टर पंधरा रहिवासी संघ सार्वजनिक उत्सव मंडळ घरकुलचे अध्यक्ष अशोक कोळसुलकर, ज्येष्ठ नागरिक संघ सचिव बोराडे, विशेष उपस्थिती पनवेल महानगरपालिका कार्यालयीन चिटणीस देवेंद्र मढवी, शेतकरी कामगार पक्षाचे खारघर शहर अध्यक्ष अशोक गिरमकर, महेंद्र सोनवणे, आरपीआयचे सीताराम जगताप, रवी माने आणि सहकारी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद, भारत माता की
जय.
मधील आमच्या सहकार्यांनी या ठिकाणी संविधान गौरव दिनाचं आयोजन केलेलं आहे आणि या प्रसंगी माझा तरुण सहकारी रोशन पाटील याला त्यांनी आमंत्रित केलेलं आहे. समोरचे चेहरे गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये सातत्यानं संपर्कात असलेले परिचयाचे आहेत. एक अतिशय आशेचं चित्र माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण झालं की शासन कुठल्याही दिशेला जाण्याचा प्रयत्न करत असलं तरी लोक संविधानाच्याच दिशेनं जात आहेत, हे निश्चितपणानं आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आजच्या राजकीय सामाजिक परिस्थितीवर संविधान आणि संविधान हेच एकमेव औषध आहे असं माझ्यासारखा कार्यकर्ता मानतो आणि संविधानाच्या चौकटीत त्या तरतुदीत काम करण्याचा प्रयत्न मी आणि आमचे सारे सहकारी करणार आहोत. अशा सहकार्यांच्या ह्या प्रेरणेमुळे ते काम निश्चितपणानं सुकर होणार आहे याचा उल्लेख करतो. माझ्या साऱ्या सहकार्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि निश्चितपणानं उद्याचा दिवस हा संविधानाच्या माध्यमातून या भारतवर्षासाठी निश्चितपणानं आशादायक दिसेल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
आज या ठिकाणी घरकुल रहिवाशांच्या वतीनं खऱ्या अर्थानं भारतीय गौरव दिन साजरा करण्यात आला. या गौरव दिनामध्ये माजी आमदार बाळाराम पाटील साहेब उपस्थित होते आणि मला या घरकुलामध्ये पुन्हा एकदा योग आला की आज भारतीय संविधान दिनानिमित्त तो संविधान दिन खरं तर सव्वीस नोव्हेंबरला असतो, परंतु काही कारणास्तव आपण तो आज शनिवारी घेतला, जेणेकरून सर्व कामगारांना हा सुद्धा का आज कार्यक्रम अटेंड करता यावा. वर्किंगला न घेता आजचा दिवस हा निवडण्यात आला आणि या दिनी आज भारतीय संविधानाबद्दल अनेक जेवढी काही माहिती सांगता येईल ती सांगण्याचा प्रयत्न केला. खरं तर भारतीय संविधान प्रचंड धोक्यात आहे आणि ताकदी काम करतायत की संविधानाला हात लावण्याचा प्रयत्न मोठ्या ताकदीने चालू आहे आणि जर चळवळी निर्माण झाल्या नाहीत आणि जर संविधान एकीकडे संपुष्टात आला तर ते फार मोठा धोका इथल्या भूमिपुत्र बांधवांना, भारतीय बांधवांना दिसत आहे आम्हाला निर्माण होताना. आणि म्हणून सातत्यानं अशा पद्धतीच्या कार्यक्रमामधून आम्ही प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतोय, एक संघ तयार करण्याचा प्रयत्न करतोय. ते एका संघाने अनेक संघटनांना एकत्र करून भविष्य काळामध्ये निश्चित संघर्षाच्या मैदानामध्ये संविधान वाचवण्यासाठी सर्व लोक मैदानात दिसतील.